योगायोग
PARBHANI जिल्ह्यातील कोल्हा या गावात अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. आज दिनांक 24 जानेवारी रोजी अखंड हरिनाम सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते.
अचानक 5 वाजता पाहुणे आले मुलीला पाहायला आणि पाहुण्यांनी मुलगी पसंत केली आणि पटकन सांगितलं, आता याच घडीला आम्हाला कपडे नको, काही नको, लग्न करून मोकळं करा.
या कोल्हा गावचे भूमिपुत्र असलेले तथा मुंबई भाजप राज्याचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीधर ठोंबरे यांनी आज आपल्या कोल्हा या गावी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी झाले. सर्व ग्रामस्थांना सप्ताहाच्या निमित्ताने त्यांनी हार्दिक शुभेच्छाही दिल्या. पण या गावाचे भूमिपुत्र असल्याने गावाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, कोल्हा ग्रामस्थांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, गावातील शाळा ही डिजिटल झाली पाहिजे, तसेच रुग्णांना दवाखान्याच्या उपचारासाठी सुविधाही मिळायला पाहिजे, गावातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळाले पाहिजे अशी भावना उराशी बाळगून त्यांनी या निमित्ताने पुढे या गावाच्या उत्थानासाठी कार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि आगामी होणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा सहभाग घेणार असल्याचे श्रीधर ठोंबरे यांनी सांगितले.
30 वर्षापासून हा कार्यक्रम जोरात चालू असतो. 46 वर्षापासून, गेले 46 वर्षापासून या कोल्हा गावामध्ये
मॅट काढून घ्या, मॅट चटया बाजूला काढा.
समाज प्रबोधन,
महिला मंडळाला विनंती आहे, चटया काढून घ्या, चला.
ज्ञान प्रबोधन या गोष्टीसाठी आपल्याला
चटया कोणी बसू नका, चटया काढून घ्या.
गावा बंधू भगिनींनी सर्व एकत्र करून ह्या वर्षातून एकदा तरी हा कार्यक्रम होणं आवश्यक होतो. त्याप्रमाणे सर्व जनतेने ठरवलेलं आहे की ज्ञानोबा महाराज आणि आपले विठ्ठल भक्त, म्हणजे आपण जे भक्ती करतो, दरवर्षी पंढरपूरला जातो भक्तिभावाने, त्याप्रमाणेच इथं 8 दिवस 10 दिवस आपण भक्ती विठ्ठलाची करून आपल्या ज्ञानाचं अर्जन करून समाज प्रबोधन करावं आणि वेळोवेळी समाजाला चांगल्या विचार प्रकट करावे हीच मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजी, काय प्रतिक्रिया तुमची अलीकडे, काय सांगाल? 7 दिवस तपला.
संध्याकाळपर्यंत भरगच्च असे कार्यक्रम 46 वर्षापासून या कोल्हा ग्रामस्थांच्या वतीने साजरे होतात आणि तो 46 वर्षाचा या वर्षीचा अखंड हरिनाम सप्ताह पूर्ण सर्व तरुण नवयुवक मंडळी आणि वयोवृद्ध मंडळी, माता भगिनी सर्वांच्या सहकार्याने हरिभक्तीपरायण स्वामी शिवेंद्र चैतन्यजी महाराज यांच्या आज्ञेने अतिशय सुंदर पार पडत आहे, पार पडणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग गावातील महिलांचा असतो आणि 85% महिला या सप्ताहामध्ये
तरुण मंडळाला विनंती आहे, स्वयंपाकघरात अरे संस्थेतल्या विद्यार्थीला ह्या कोपऱ्यामधून
कृतीने या कार्यक्रमामध्ये त्या प्रवृत्त होतात आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून पार पडत असल्यामुळे गावकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता अतिशय आनंदाने हा कार्यक्रम पार पडतो. असाच तो पडत राहावा, सातत्याने या कार्यक्रमामध्ये वृद्धी होत राहावी, कारण या सप्ताहाचा आता सुवर्ण महोत्सव जवळजवळ 4च वर्षावरती आलेला आहे. त्या सुवर्ण महोत्सवाची तयारीसुद्धा गावकरी अत्यंत मोठ्या थोर अंतकरणाने उदार दात्यांच्या सहकार्याने करणार आहेत. या कार्यक्रमाची प्रतीक्षा आपल्याला करण्याची 100% जरुरी आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वांना सहभाग
चला वारेकरी, चला लवकर.
बसेत. वाट्या वाडा, अगोदर खाली वाढू नका.
होण्यासाठी आमच्यासारख्यांचं 100% तुमच्या पाठीमागे दोन्ही हाताने सुद्धा बळ आम्ही ठेवणार आहोत, याच्यामध्ये कुठलीही तिळभर शंका नाही. कार्यक्रम अतिशय यावर्षीचा सुंदर पार पडला आणि तुमच्यासारख्यांच्या सहकार्यामुळे सगळ्या गोष्टी वाढत गेल्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी.